सर्व शिवभक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महादेव मूर्तीची स्थापना राजशेखर शिवाचार्य महाराज यांच्या संकल्पनातून करण्यात आलेली आहे. राजशेखर शिवाचार्य महाराज, विमलखेडकर, गोरठा, जिल्हा बिदर.
यद्भासा भासते विश्वं यत्सुखेनानुमोदते नमस्तस्मै गुणातीत विभवाय परात्मने. अमृतार्थं प्रपन्नानां या सुविद्या प्रदायिनी अहर्निशं तां वंदे ईशानमनोरमा. ಜಗದಾಧಾರವಾಗಿರುವಂಥ ಶಿವಶಕ್ತಿಯರನ್ನ ಹೃದಯ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಪ್ರಾತಸ್ಮರಣೀಯರಾಗಿರುವಂತಹ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯರನ್ನ ಬಸವಾದಿ ಶಿವಶರಣರನ್ನ ಹೃತ್ಪದ್ಮದಲ್ಲಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಆರಾಧ್ಯ ಸದ್ಗುರುಗಳಾಗಿರುವಂಥ ವಿಮಲಖೇಡ್ ಹಿರೇಮಠ ಸಂಸ್ಥಾನದ ಅಧಿಪತಿಗಳು ಪರಮ ತಪಸ್ವಿಗಳು ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಲಿಂಗೈಕ್ಯ ಗುರುಪಾದ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳವರ ದಿವ್ಯ ಚೇತನಕ್ಕೆ ಭಕ್ತಿಯ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಭಕ್ತಿಯ ತವರೂರಾಗಿರುವಂಥ ಮಾಳೇವಾಡಿಯ ನೂತನ ಮಹಾದೇವ ಮಂದಿರದ ಉದ್ಘಾಟನೆ, ನೂತನ ಶಿವಲಿಂಗ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ, ಕಳಸಾರೋಹಣ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರುವಂಥ ಇಂದಿನ ಧರ್ಮ ಸಮಾರಂಭದ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ವಹಿಸಿರುವಂಥ ಪರಮ ಪೂಜ್ಯರು, ತ್ರಿಕಾಲವಂದನೀಯರು, ವಿದ್ಯಾ ವಾಚಸ್ಪತಿಗಳೂ ಆಗಿರುವಂಥ ಶ್ರೀಮದ್ ಕಾಶಿ ಜ್ಞಾನ ಸಿಂಹಾಸನಾಧೀಶ್ವರ ಶ್ರೀ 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 ಸಾವಿರದ ಎಂಟು ಜಗದ್ಗುರು ಡಾಕ್ಟರ್ ಚಂದ್ರಶೇಖರ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಭಗವತ್ಪಾದ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳವರ ದಿವ್ಯ ಚೇತನಕ್ಕೆ ಅನಂತ ಕೋಟಿ ಭಕ್ತಿಯ ಶಿರಸಾ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಇಂದಿನ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ आज से या धर्म पीठावर जगद्गुरु महाराजांचा हृदयपूर्वक सत्कार केलेला एक गावाच्या गावकरी प्रमुख महादानी श्री दिगंबरराव बिरादर अण्णा, किशनराव बिरादर अण्णा, सरपंच श्रीमान बा- बाबूरावजी, कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व भाविक भक्तगण, आणि मातागण, ಇಂದಿನ ಐತಿಹಾಸಿಕ ಸಮಾರಂಭದ ಆಸೆ ಐತಿहासिक दिव्य समारंभाचे दिव्य सानिध्य घेऊन सगळ्यांना मंगलाशीर्वाद द्यायच्यासाठी शुभागमन केलेल्या काशी जगद्गुरु महाराजांना जोराने ताडगा वाजून त्यांचं आदर स्वागत सत्कार करावे. महाराज म्हणले, ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡತ್ತೀನಿ ತಿಳಿದಿಲ್ಲ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು. ಇವರಿಗೆ ಅರ್ಧ ಕನ್ನಡನೂ ಬರ್ತದ, ಅರ್ಧ ಮರಾಠಿನೂ ಬರ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನಾವು ಮಹಾಸನ್ನಿಧಿ ಆಶೀರ್ವಾದ ಅದ, ಮರಾಠಿ ಮಧು ಮಧು बोलायचं म्हणले महाराज. काहीतर चूक वगैरे झाली तर एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. माळेवाडी हा आमच्या गुरुवर्य महाराज विमलखेडकर सद्गुरु गुरुपाद शिवाचार्य यांच्या अत्यंत प्रेमा प्रेमाचे शिष्यमंडळी आहे. माळेवाडीचे भक्तगण चाळीस वर्षापूर्वी गुरु महाराज इथं येऊन भक्तांना शुभदीक्षा देऊन मंगलाशीर्वाद केले. बेचाळीस वर्षापूर्वी महाराज प्रथम प्रथमतः इथं आले होते. त्या दिवशी त्याने म्हटले, भक्तगण तुम्ही मासिक शिवरात्री कर करायचं, मासिक महिना शिवरात्री पूजा करायची. जवळजवळ बारा वर्षाचे बारा वर्षाचे तीन बारा वर्ष झाले. तीन बारा म्हणले थर्टी सिक्स इयर झाले. आता चौदा चौदावा मासिक शिवरात्री कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ बेचाळीस वर्षापासून या गावामध्ये मासिक शिवरात्री करणारे भक्त मंडळी त्यांच्या गुरु महाराज म्हणले तर विमलखेड गुरुपाद शिवाचार्य महाराज. त्यांच्या कृपाशीर्वादामुळे, महाराजांच्या कृपाशीर्वादामुळे विमलखेड मठात ते जबाबदारी घेतलो मी. नंतर एकदा इथं आलो, आमच्या गंगाधरप्पा घेऊन आले आम्हाला. नंतर अजून तीन चारदा इथं कार्यक्रम आलो होते. मासिक शिवरात्री मंगल महोत्सव होते आणि ते दीपोत्सव कार्यक्रम काही होते. इथं भक्त मंडळी सांगितले, बेचाळीस वर्षापासून महाराजांच्या ते मार्गदर्शन मार्गदर्शनसाठी इथं आम्ही शिवरात्री कार्यक्रम करत करत असतो. तुम्ही आले, लई लई खुशी झाले असं सांगितलं त्यांनी. मी म्हटले ते कोणतं मंदिर आहे म्हटले त्यांनी. त्यांनी सगळ्यांनी म्हटले ते हनुमान मंदिर आहे म्हटले, हनुमान मंदिर. मला एक शंका वाटले, महाराज म्हटले शिवरात्री पूजा करायचं मासिक, ते त्यांचे आराध्य महादेव. मनामध्ये आले महादेव मंदिर आहेत का इकडे, काही नाही मनामध्ये आले. गंगाधरप्पाला विचार विचारलो, त्यांनी म्हटले आहे तप्पा, तिकडे जागा नसल्यामुळे आम्ही हनुमान मंदिर पुढे ते आम्ही कार्यक्रम करत असतो त्यांनी म्हटले. अजून दुसरा गाव आम्ही आलो होते, त्यावेळी बिरादरांना सगळे परिचय झाले, त्यांनी सुद्धा कार्यक्रम तिथंच आम्ही कार्यक्रम केलो. नंतर त्यांना विचारलो मी, महादेव मंदिर कुठं आहे? हाय अप्पा हाय अप्पा बोलत असले ते. मी म्हटलो तिथं आम्ही मला जायचंय महादेव मंदिरला म्हटले. हाय अप्पा म्हणले, सगळ्यांनी घेऊन आले इकडे. ते महादेव चार बाय चार, फोर बाय फोर मोठा महादेव मंदिर होते इकडे. म्हटले बघितलो, इतकं प्रसन्न झाले. मंदिर लहान, घर मोठा, मकान बहुत बड़ा, मंदिर हम नहीं बोलेंगे आपको. भक्तांच्या भक्तांचे घर मोठे मोठे होते, मंदिर लहान होते. मला असं वाटले भक्ती मोठं आहे, त्याला काहीतरी समय आली, त्याकरिता सगळ्यांना मी विचारलो आता असं करायचं, हे मंदिरचं नूतन मंदिर बांधकाम करायचं. म्हटले अप्पा मंदिर लहान आहे, चार बाय चार आहे, जागा नाही, कसं करावे असं करावे, तीस वर्षापासून असं पडले आहेत, काय करू? आणि इतका इतका पूजा तुम्ही आई मंडळी पूजा वगैरे शिवरात्री असले तर पहाटे तीन वाजतापर्यंत तुम्ही लाईन लावते पूजा करायला. लहान होते, एकच माणूस मध्ये बसून पूजा करायचं तसं होते. मी अण्णाला सांगितले हे मंदिर मोठं व्हायला पाहिजे म्हणून, आपण जागा लहान आहे. मी म्हटलो तिकडे इकडे कोण कोणाचा जागा आहे म्हटले, ते पाटीलचा जागा आहे, अजून एक जागा आहे असं म्हटले. त्यांनी दिले तर मंदिर मोठं होईल. आम्ही म्हटलो त्यांच्या घराला जाऊ, मी तुमच्या सोबत येऊ.
येतो म्हणले. त्यांच्या घरात घेऊन झाले गेले आम्हाला. त्यांना ते मंदिर पुनर्निर्माण करायचं ते संकल्प आम्ही केलो. त्याकरिता तुमचं दान पाहिजे आम्हाला. ते दान म्हणले, जगा पाहिजे म्हणले. त्यांनी विचारून तुम्हाला सांगतो आपण म्हणले. त्यांनी अजून दोनदा आलो, त्यांनी बरोबर बरोबर त्यांनी काय काय नाव ते बघा, कमलाकर पाटील त्यांनी पाच फीट जागा दान दिले त्यांनी. पाच फीट. आणि आणि आणखीन एक भक्तांच्याकडे गेलो होतो, त्यांचं नाव आहे सोमेश्वर बिरादर. त्यांनी किती फूट? संगमेश्वर बिरादर. त्यांनी किती फीट? ओ त्यांनी त्यांनी दोन फीट जागा दान दिली. ते होते. आता नऊ बाई नऊ बाई हो नऊ बाई आठ नऊ बाई नऊ बाई छे झाले. नंतर तिकडून थोडे तिकडून थोडे मिळून दहा बाई दहा जागा आम्ही केलो महादेव मंदिरचा. टेन बाय टेन जोराने टाळ्या वाजून त्यांचा आभार करायचं. नंतर त्यांना काढायचं आहे ना, मंदिर काढायचं, बांधकाम सगळ्यांनी करते, कोण काढणार ते प्रश्न आहे. कोणी पुढे आले नाही, ते काम महाराजावर टाकले. मी एक दिवस आलो, येतो म्हणले, आलो आणि ते मंदिरचा लास्ट पूजा करायचं ते लिंगाचं आणि ते काढायचं म्हणजे लिंग पूजा केलो. सगळ्यांनी आई मंडळी ते कुंभ कळश घेऊन इथं आलो, ते पूजा केलो. नंतर ते एक से एक घागरचं ते पाणी टाकलो, पूजा केलो, नंतर आरती केलो, सगळे केलो. नंतर त्या लिंगा तिथून ಅದು ಅದು ಸ್ಥಾಪನಾ केलेल्या लिंगाला नव्हते ते ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಟಿರ್ತಿದ್ದೆ. ಆ ಲಿಂಗ ಆರತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದು ಒಂದು ಟ್ರಂಕಿನ ಹಾಕಿ ತಲೆ ಮೇಲೆ ತಗೊಂಡು ಹನುಮಂತರ ಗುಡಿಗೆ ಹೋಗಿ ತಿತ್ತ ಲಿಂಗನ ठेवलो. परत आलो आणि ते काय म्हणते, घुसीला काय म्हणते, हा घुसा, हा त्यांनी घेऊन आले, ते आम्ही आम्ही घेतलो. आम्ही एक महादेव महाराज की जय म्हणून एक घुसी टाक मारलो आणि दोन पत्थर बाहेर आले. ते दोन पत्थर मी घेतलो. नंतर सगळ्यांनी मिळून ते गुढी देवस्थान ते बिलकुल ते साफ केलो. नंतर एक छान दिवसाने भूमिपूजा केलो. नंतर माझ्या मनामध्ये तसं झाले, भक्तांची भक्ती लई आहे आणि दानी आहे. हे मंदिर असं व्हावे असं व्हावे, एक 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 शंभर वर्षाचं नाही, ते एक हजार वर्षाचं.
मंदिर होईल पाहिजे म्हणले, त्याकरिता हे दगडातून ते मंदिर व्हावे म्हटले. सगळ्यांचे स्वीकार केले आणि एकदम छान मंदिर प्रारंभ झाले प्रारंभ झाले प्रारंभ झाले इतकं शानदार मंदिर आता झाले आहे. तर माझ्या माझ्या हा ನನ್ನ माझ्या विचारातून तसं ते नवीन मंदिर निर्माण झाले ना, असले मंदिर उदगीर तालुक्यामध्ये कुठं तरी नाही, फक्त माळेवाडी गावातून आहे. नंतर ते लिंग स्थापनेचा विचार आले, बांधकाम पुढचं ते मंडप झाले, एकदम छान मंडप, ते छान मंडप केले. नंतर काशीतून लिंग आणायचा ते संकल्प केले. नंतर टाइम ना मिळले ते ओंकारेश्वर उज्जैनीला जाऊन ओंकारेश्वर मंदिरात, ओंकारेश्वर पवित्र क्षेत्रातून ते लिंग घेऊन आणले. ते लिंगाचे दान केले आमचे गुरुजी मचेंद्र येरोळे, मचेंद्र वडिलांचं नाव नागशेट्टी येरोळे, त्यांचं ते लिंगाचे ते दान देतो म्हणले. जोराने त्यांना टाळी वाजून त्यांचा आनंद आणि नंतर मंदिर लिंग आणले. आणि नंदी कुठून आणायचं म्हणले तर राजस्थानहून, राजस्थानहून मार्बल, ब्लॅक मार्बल मध्ये ते नंदी आणायचे झाले. नंतर माझ्या मनामध्ये असा एक संकल्प आले, इतका भक्तिवान ग्राम आहे, इतका भक्ती भक्ती आहे, त्या भक्तीला आता महादेवाला बसाय प्रतिष्ठान करायच्यासाठी कोण यावे म्हणले तर साक्षात काशी विश्वनाथ यायला पाहिजे. ते काशी जगद्गुरु महाराजांना आमंत्रण देऊन त्यांना आमंत्रण त्यांचा पवित्र हस्ता अमृत हस्तामुळे त्यांचे प्राणप्रतिष्ठा होईल तसं संकल्प केले. बघा तुम्ही इतका भाग्यवान आहे तुम्ही माळेवाडी गावा गाव गावकरी. जगद्गुरु महाराजाला डेट घ्यायच्यासाठी अगोदर सहा महिना सात महिना एक एक वर्ष पाहिजे. बघा तुमच्या पुण्य कसं आहे म्हणले तर तुम्ही कोणी महाराजा महाराजाला आमंत्रण द्यायसाठी काशीला तुम्ही गेले नाही, कुठे तर गेले नाही. तुमचे आमंत्रण स्वीकारायला स्वतः काशी जगद्गुरु महाराज उदगीरला येऊन तुमचे आमंत्रण स्वीकार केले आहे. किती भाग्याची एक गोष्ट आहे ते. स्वतः जगद्गुरु महाराज उदगीरला आले होते. तुम्ही सगळ्यांनी इतका मोठा पैसा खर्च करून उदगीरला जाऊन महाराजांना तुम्ही आमंत्रण दिले आहे तर तुमच्या भक्तीमुळे या आज काशी जगद्गुरु महाराज काशीतून इथं आले आहेत.
काशीतून दोन दिवसापूर्वी काशीतून बेंगळुरूला आले महाराज, तिथून कलबुर्गीला आले, कलबुर्गीतून इथं आज माळेवाडीला पदार्पण केले. त्याकरता तुम्ही सगळ्यांनी काशी जगद्गुरु महाराजांचा त्यांचं पवित्र चरणकमलामध्ये शिरसाष्टांग प्रणाम घालायचा आणि जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करावे. तुमचा लई मोठा भाग्य आहे. काशी जगद्गुरु एक एकटा नाही आले, काशी जगद्गुरु अन्नपूर्णाला आणि ज्ञानगंगाला घेऊन माळेवाड माळेवाडीला काशी जगद्गुरु महाराज येऊन आले आहेत. त्याकरता इथं ज्ञानगंगा सुद्धा इथं वाहून आलेत, खरं वावरते आहे ज्ञानगंगा. त्याकरिता काशी जगद्गुरु महाराजांचा ते वीरशैव धर्मामध्ये पाच पीठ आहे, पाच पीठ आहे, पंचपीठ म्हणते. पहिला पीठ रंभापुरी आणि दुसरा पीठ उज्जैनी, तिसरा पीठ केदार आणि चारवा फोर्थ पीठ श्रीशैल आणि पाचवा पीठ पीठ म्हणले तर काशी पीठ म्हणते. ते काशी पीठला ज्ञान सिंहासन म्हणते, ज्ञान सिंहासन म्हणते. काशी जगद्गुरु महाराज ते पाच सहा भाषातून प्रवचन करणार आहे, मोठं तपस्वी हे, ज्ञानाचा अधिपती आहे त्यांनी. ते आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या त्यांचं प्रवचन आणि त्यांचं उद्बोधन प्रवचन झालेले आहे. त्या जगद्गुरु महाराज इथं आज येऊन पदार्पण करून आमच्या ते संकल्प त्यांनी साकार केलेले आहेत. ते माळेवाडी समस्त भक्तगण काशी जगद्गुरु महाराजांचा दिव्य चरणकमलमध्ये नतमस्तक होऊन त्यांचा आभार व्यक्त करत आहे. महाराजांचा कृपा सदैव असा असावे. आज आज कालपासून कार्यक्रम चालू आहे. काल आम्ही मोठ्या प्रमाणाचे मिरवणूक, शिवलिंगाचे मिरवणूक केलो, त्यानंतर धान्यादिवास केलो. आमच्या वैदिक वैदिक वेदमूर्ती रतिकांत स्वामीच्या वैदिक तत्वामुळे इथं इथं पूजा कार्यक्रम विधिविधान चालू आहेत. काल ते धान्यादिवास केलो, आज ते नाही काल जलादिवास केलो, आज धान्यादिवास केलो आहे. उद्या त्यांचं प्राणप्रतिष्ठान होईल. ते काशी जगद्गुरु महाराजांचं अमृत हस्तामुळे त्या शिवलिंगाचं प्राणप्रतिष्ठापन करून त्यांना एक नाव देतो म्हणत आहे महाराज. ते त्यांना काय नाव ठेवावं म्हणून महाराजांना विचार विचारले विचार विचारले महाराज. ते महाराजांना मी सगळ्यांच्या भक्ताकडून त्यांना मी प्रार्थना करतो, ते उद्या महाराज प्राणप्रतिष्ठापन करून ते ते शिवलिंगाला नूतन नाव ठेवायचं, ते आशीर्वाद कृपाशीर्वाद काशी जगद्गुरु महाराज स्वामी करावे म्हणून सगळ्यांच्या पेक्षा मी त्यांच्या चरणकमलामध्ये प्रणिपात करून ते प्रार्थना करतो आहे. आणि महाराज म्हटले, हे मौजे माळेवाडी गेले. आता महादेव माळेवाडी होणार आहे काल उद्या. ते महाराजांचा कृपाआशीर्वाद आहे. त्याकरता आज सकाळी इथं एक मोठ्या प्रमाणे इष्टलिंग दीक्षा कार्यक्रम झाले. एक दहा पंधरा माणूस ये- येत येत असतो. आम्ही म्हटलं होते इथं जवळजवळ शंभर सव्वाशे दीडशे लोक सकाळी ते दीक्षाला बसले होते. त्यांना लिंग धारण केलो, मंत्रोपदेश केलो. ते ज्यांनी ज्यांनी दीक्षा घे घेतलेले आहे त्यांना जगद्गुरु महाराजांच्याकडून मंगलाशीर्वाद आहे. तुम्ही सगळ्या अ, लिंग अ, दीक्षा घेतलेला भाविक भक्त भक्ताने उद्या येऊन महाराजांचा दर्शन करावे. यानंतर जगद्गुरु महाराजांचा अ, आशीर्वचन इथं होईल. आणि महाराज महाराजाला मी प्रार्थना केलो, इतका तीन दिवसापासून इतका भक्त मंडळी अ, हैराण होऊ लागलेत, हैराण होऊ लागलेत, ते भक्ताला पादस्पर्श दर्शन द्यावे म्हणून मी प्रार्थना केलो आहे तुमच्याकडून तुमच्याकडून महाराज माझा प्रार्थनाचे पूर्वी महाराज म्हटले, आज दोन घंटा तुमच्यासाठी मी बसतो, सगळ्यांना पाद दर्शन देऊन तुम्हाला मंगलाशीर्वाद करून मी जातो म्हणून. इतका तुमच्या भक्ती इतका विराट स्वरूप आता मिरवणुकीत आले. मी अण्णाला अ, विचारलो, इतका मोठ्या प्रमाणात मिरवणुकी कधी तर इथं झाले होते का म्हणले? होते का? कशाला होते का? नाही. आज पहिला आहे ज्यासाठी महादेव सर्व सर्वांच्या हृदयामध्ये स्थान घेतले त्यांनी. त्याकरता भाऊ भक्त मंडळी इतका हजारो संख्या संख्यातून इथं महाराजांचा ते मिरवणुकी हे प्रसंगी तुम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित होऊन अ, इतका सुंदर छान अ, ढोलक वाजले. अ, आमच्या अ, सहोदरी काय म्हणतात भगिनी, हा ते माता मंडळ जगद्गुरु महाराज इतका खुशी झाले. त्यांनी म्हटले मी मी त्यांनी वाजायचं मी बघतो म्हणले महाराज. आणि ते आरती आरतीला आईला तिथं ಏನಂತಾರೆ ಆ ಕಡೆ ಕಳಿಸ್ದೇವು, ಅವ್ರಿಗೆ ಮುಂದಕ್ಕೆ ತಗೊಂಡ್ಬಂದೆವು. ಮಹಾರಾಜ ಕಣ್ತುಂಬ ನೋಡಿದ್ರು. ಮಹಾರಾಜ ಆ, इतका संतोष झाले. महाराज म्हटले, "ए, कुठं तर कुठं तर हम्म, आमंत्रण दिले तर त्यांनी येऊन हे कार्यक्रम देऊ शकता का म्हटले. हा. त्यांचा आशीर्वाद असा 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 मिळाले तुम्हाला. तुम्ही हे महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव नंबर वन व्हायला पाहिजे म्हणून मी त्यांच्या पाद पाद सन्निधीमध्ये प्रार्थना करतो. अं, ते स्वामीचं नाव काय ते डायरेक्टर Manoj मनोज झुंगा स्वामी कुठे आहे त्यांनी?
Manoj Zunga.
उद्या त्यांचा सत्कार आशीर्वाद होणार आहे. त्यांनी तीस दिवसापासून आमच्या शिष्ट सहोदरी आणि सगळे भावुक भक्त मंडळी मोठा मोठा ढोल घेऊन चांगले चांगले प्रमाणाचे शास्त्रबद्ध आणि तालबद्धाचे त्यांनी ढोलक ते सेवा केले. त्यांच्या त्यांना जगद्गुरु महाराजांकडून उद्या त्यांचा आशीर्वाद द्यायचे कार्यक्रम तर इथं आम्ही करत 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 करतो आहे. आणि ज्याने ज्याने दान दिले, जागा दान दिले, सगळ्यांच्या इथं महाराजांकडून आशीर्वाद व्हायचा आहे. आणि उद्या सकाळी सहा वाजता इथं ते पूजाचा विधिविधान प्रारंभ होईल आणि दहा पर्यंत ते होते आणि साडेदहा वाजता जगद्गुरु महाराजांचं पदार्पण होईल आणि त्यांच्या अमृत हस्तामुळे त्यांना प्राण प्रतिष्ठापन होईल, नंतर कलशारोहण होईल, नंतर धर्मसभा होईल. महाराजांच्याकडून सगळ्यांना मंगल आशीर्वाद आशीर्वाद द्यायचं काम उद्या सगळ्यांना द्यायचं आहे. त्याकरिता सगळ्यांनी तुम्ही भक्तगण मोठ्या प्रमाणाचे ते सेवा करणारे भक्तगण आहे. आणि आज ते वीस वर्षापासून दीपोत्सव करत आहे. बघा, आज काशी जगद्गुरु महाराजांच्या शुभ हस्ते ते दीप प्रज्वलन झाले. हे बी एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. तुम्ही एकदा अजून एकदा टाळ्या वाजवून त्यांचा आभार मंडळी करावे म्हणून सगळ्यांनी अजून एकदा तुम्हाला सर्वांना महादेव आणि जगद्गुरु पंचाचार्य काशी जगद्गुरु महाराज तुम्हाला सर्वांना मंगल आशीर्वाद देऊ असं मी प्रार्थना करून माझा दोन शब्द जगद्गुरु महाराजांच्या चरणाकडे मी समर्पण करतो. उद्या आणि या वेदिकेवर आमच्या हविसमयी मठाचे महाराज शंभुलिंग शिवाचार्य आणि आणि श्रीशैल श्रीशैलचं श्रीशैलचं श्री अक्का महादेवी अक्का महादेव चैतन्य पीठाचे अधिपती परमपूज्य महातपस्वी करुणादेवी माता येणार आहे. त्यांनी मोठा तपस्वी आहे आणि देवणीचे महाराजांचा काहीतरी शिवलिंग शिवलिंग महास्वामी काहीतरी नाव.